सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए. चला बाई, हे येतील आता. यांच्या लक्षात आहे का नाही माहीत नाही, नाहीतर आज काय ह्यांचं खरंच नाही, ह्यांच्या काय लक्षात नसेल तर. आता हे यायच्या आधी मी जरा मेकअप वगैरे करून घेते मस्तपैकी. आज रोज डे आहे, ह्यांच्या मी लक्षात आणूनच देणार नाही. प्रत्येक वर्षी मीच देते लक्षात आणून, यावेळेस मी नाही देणार लक्षात आणून, त्यांच्या लक्षात असेल तर. नाहीतर आज त्यांची चटणीच आहे चांगली.
देवा, किती ऊन आहे बाहेर असं वाटतंय ना.
आला वाटतं तुम्ही.
आला.
अहो ऐका का, मला काहीतरी सांगायचंय तुम्हाला.
आला वाटतंय मग काय आता एवढा मोठा माणूस दिसत नाही, आलोयच की आता. काय बुट बिट काढू का नको?
बरं काढा काढा लवकर, चला मला तुम्हाला सांगायचंय काहीतरी.
का आले की लगेच आले चालू.
लवकर चला बेडरूम मध्ये.
बेडरूम मध्ये काय आता, काय मला अजून फ्रेश व्हायचे, हातपाय धुवायचे आहेत. हा सारखं तुझं काय ना काय तर चालूच असते.
त्यांना मला सांगायचंय तुम्हाला काहीतरी, प्लीज.
प्लीज बीज काय नाही, ते पोटात लागलं ते कावळं वरडायला, जेवाय बिवाय वाढ.
मी आज तुम्हाला जेवायला पण देते, पण तुम्ही माझं ऐका. मला एक काहीतरी सांगायचंय तुम्हाला.
पण जेवायला काय रोज देत नाही का जेवायला? आज जेवायला पण देते.
तुम्हाला माहिती आहे का, आज खूप मोठा दिवस आहे.
मोठा दिवस आता उन्हाळ्या दिवसात मोठाच असतो का छोटा असतोय बे?
हो. असं सांगू या माणसाला.
रात्र लहान असते आणि दिवस मोठा असतो, आता ती माहित नाही.
अहो दिवसाचं नाही सांगत आहे मी, आणि रात्रचं पण नाही सांगत आहे.
अगं मला फ्रेश होऊ दे, बाहेर ना आलोय, कंटाळून आलोय. झाली का तुझी लगेच चालू आल्या आल्या आहो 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 टाहो फोडत यायचं मागं मग.
ठीक आहे, ऐका ना हो, मला सांगायचंय तुम्हाला काहीतरी. तुमच्या आहे का आज काय लक्षात? आज कोणता दिवस आहे, काय आहे, काहीतरी माहिती का नाही तुम्हाला?
अगं आत्ताच तर आलोय, एवढा विचार करायला टाइम आहे का? आधी गरज तू सगळा मेंदू खाऊन टाकलाय, आता तेवढं आठवणीत राहायला आहे का मेंदू तेवढा तरी शिल्लक? सारखं.
बरं ते जाऊ दे तुमचं, मी आज कशी दिसते सांगा.
अगं तू जेवाय वाढ, ते ती नंतर बघू तू कशी दिसते. तू काय इथंच आहे की घरात, कुठं काय पळून जातेस का? बघू की तुला, तू दिसते की छान, पण आता काय करणार, आता पोटात कावळं वरडायला लागलं का तुला बघत बसू का पोटातल्या कावळ्याकडे बघू?
ठीक आहे. त्यात नाही हे पण चिडतात सारखे, आणि काय करू, प्रत्येक वर्षीचीच या माणसाची ओरड आहे. ह्या वर्षी तर नाही ना त्यांच्या लक्षात राहिलं, काय होईल त्यांचं मलाच काय माहित नाही, मी काय करीन ते.
चला वाढते तर जेवायला, सारखं गिळायचंच असतं ह्यांना.
आण लवकर, झालं का नाही का बसली मगाच धरून घेऊन ताटच नाचवत बसली इकडं तिकडं.
आले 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 आले, थांबा. हे घ्या जेवायला. तुम्हाला काय काय वाढायचंय जेवायला?
काय माझं मी घेतो, काय नको वाढू तू, तुला उगाच कशाला.
बरं ऐका ना, मला सांगायचंय तुम्हाला काहीतरी.
हा,
का असं करताय तुम्ही आज? माहिती ना आज कुठला दिवस आहे का नाहीच माहिती आहे तुम्हाला काही?
अगं दिवस आज म्हणजे आता काय कळणार आज हे आहे आज, सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार आहे आज.
घ्या आता हे जेवायला. माझा नाही तर मेकअप जायला तर सगळा, नाही तर ड्रेस पण माझा खराब होईल तुम्हाला जेवायला वाढण्याच्या नादात.
माझं मीच घेतो, तू नको वाढू. आणि एवढी काय लाडीगोडी लावायची काय गरज नाही, माहीत आहे काहीतरी स्कीम असणार आहे तुझी.
हो हो, स्कीम बिम काय नाही, मला मस्त भेटतात लाडक्या बहिणीचे पैसे, स्कीम बिम.
लाडक्या बहिणीचे पैसे काय, लाडक्या बहिणीचे पैसे काय?
बरं ऐका ना, आज तारीख किती आहे माहिती आहे का?
हां,
किती आहे?
तारीख किती आज? 7 आहे.
मग 7 तारखेला काय असतं माहिती आहे का?
7 तारखेला काय असतं? सिलेंडर संपतो, दूधवाल्याचं पैसे द्यायचं असतं तर.
सिलेंडर संपतो का आपला?
मग 7 तारखेला महिना होत नाही का?
दूधवाल्याचे पैसे?
दूधवाल्याचा महिना 7 तारखेला नाही का?
बापरे.
एवढं घामाघूम व्हायला काय होतं या?
बरं आधी आता तुम्ही जेवा, नंतर मग आता बोलते.
जेवण राहू दे, किती महत्वाचं तुझं काम आहे ना इथं. काय नवरा खाल्लं ना खाल्लं तुला काय फरक पडणार आहे का तुझं? मग सांग.
जेवलं ना तुम्ही की मग तुमच्या डोक्यात ट्यूब पेटेल जराशी, त्याशिवाय पेटणार नाही.
हां,
त्यामुळे आधी जेवण करून घ्या.
नाही नाही, मला जेवायचं नाही, तुझंच ऐकायचं आहे मला. माझ्या परत पोटात जाते का नाही ती उलट्या करून काढायला लागेल बाहेर सगळं.
मग नाही, आधी जेवा, मी नाही तर तुमच्या मागं लागत. जेवा जेवा.
नको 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 नको, सांग, मी नाही तसं जेवणार. ही मी ताटबीट साईडला ठेवतो. हां सांग, काय काय तुझा पण नक्की स्कीम आहे?
बरं चला बेडरूममध्ये सांगते तुम्हाला सगळं.
बेडरूममध्ये कशाला काय सारखं काय बेडरूममध्ये सारखं उठल्या बसल्या संध्याकाळी बेडवर झोपायचं, दिवसभर बेडवर झोपायचं, काय तिथं काय बेड काय नुसतं बेडरूम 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 बेडरूम. इथं बस की बाय, चार शब्द बोल, काय आहे तुझं सांग की. लाडीगोडी कशासाठी लावते ती कळू दे.
हा माणूस तर रोमॅन्टिक नाही, अनरोमॅन्टिक माणूस आहे नुसता.
आणि
कुठलीच गोष्ट यांच्या लक्षात राहत नाही, काय नाही, नुसतं ते गावाकडची पोरं म्हणजे ही असलीच अनरोमॅन्टिक.
अगं आता आता लक्षात ठेवायचं रोमॅन्टिक आणि अनरोमॅन्टिक मध्ये काय आला आता इश्यू? हां,
मग तेच तुम्हाला सांगायचंय म्हणून तर म्हणलं बेडरूममध्ये चला.
अगं इथं मी सांगू शकतेस की आता अनरोमॅन्टिक आणि रोमॅन्टिक इथं काय काय बघायला आहे वेकून.
इथं नाही मला सांगायचं, चला ना तिकडे आतमध्ये.
नाही नाही नाही, ती काय आहे ती मला सांग लाडीगोडी. तिथं गेल्यावर तू 400-500 रुपये मागितल्यावर आणखीन काय करू मी, कुठलं देऊ तुला?
नाही, मी पैसे बिसे काहीही मागत नाही. बघा ना आज काही सण आहे.
मी येणार नाही इथंच सांगायचं. मी जेवण ठेवून पोटात कावळं वरडत असून मी तुझ्या संग तू इथं ही करतोय, तुझं काय प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करायला बघतोय, पण तुझं ती तसलं मनस्थितीच नाही ना सॉल्व्ह करायची. चला बेडरूममध्ये, चला बेडरूममध्ये, लय मजनू झालीस का काय?
बरं, आधी तुम्ही जेवा, मग आपण बोलूया परत. काय करायचं या नवऱ्याचं काय माहीत. गावाकडचा कुठला घातलाय माझ्या गळ्यात. कसला सुद्धा रोमॅन्टिक नाही, नुसता अनरोमॅन्टिक माणूस आहे. सांगितलं साधं नुसतं एका मिनिटासाठी बेडरूममध्ये या तरी त्यांना जमत नाही यायचं. नुसतं खादीला पाहिजे चार टाइम. बायकोला नुसती मोलकरीण करून ठेवली इथं आणून. वर्षातले 7 दिवस यांच्या लक्षात राहत नाहीत.
हा, एकदाशी झाली बाबा पेट पूजा. सकाळ धरणं कावळं वरडून वरडून पोट सगळी चरबी ना चरबी आत गेली. मस्त पैकी आता आराम करावा.
तुम्ही नुसतं खायचं काम करा, तुमच्या लक्षात काय राहतं का दुसरं?
लक्षात राहतंय का काय? आता काय कंटाळून आल्यावर माणसानं जेवावं का नाही? सकाळ धरणं घेतला असेल की चार टाइम खाऊन.
मग आल्यापासून मी तुमच्या मागं लागते, तुम्ही माझ्याकडे लक्ष देत नाही कसलंच.
लक्ष आता काय द्यायचं लक्ष? मग आता म्हणत होतो ना मी जेवण साईडला ठेवलेलं, तुला म्हणत होतो बाबा तुझं काय आहे ते सांग काय, तर तू सांगितलं नाही जेवून घ्या जेवून घ्या जेवून घ्या.
या वर्षी मी काय सांगणार नाही, तुम्ही सगळं लक्षात ठेवायचं आणि मला लक्षात तुमच्या आणायचं तुम्ही.
आता काय ह्या लग्नाला सांगितलं की तुला 7 तारीख आहे, तू म्हणली कुठला दिवस आहे, तर मी म्हणलं दिवस मोठा आहे. अजून काय सांगू तुला आता आणखी? हा काय नक्की आहे मला कळू दे तरी बाई, थोडा तरी क्लू दे, थोडा तरी.
क्लू द्यायला तर माझ्याकडे काहीच नाहीये, मी काय क्लू देऊ?
आता काय तुझं तू
प्रत्येक वेळ वर्षी तुम्ही असं म्हणता क्लू दे क्लू दे क्लू दे, आणि मी क्लू
फेब्रुवारीमध्ये तुझा बड्डे नसतो, माझा बड्डे नसतो, लग्नाची आपली ॲनिव्हर्सरी नाही किंवा पप्पांचा बड्डे नाही, सोनूचा बड्डे नाही. हा लग्न जुलै महिन्यात झाले. आता नक्की फेब्रुवारीमध्ये असते काय? आता एवढं कळतच नाही काय, तर आता सांगू काय तुला?
येते का नाही काय अजून तुमच्या लक्षात?
काय नाही बाई येत लक्षात एवढं. आता डोकं घे, केस आधी गरज पांढरी व्हायला लावली आणि तू अजून डोक्याला ताण दे.
माणूस एवढं लग्नाच्या आधी नुसतं माझ्या मागं मागं करायचं, सगळं हे करायचं, आणि लग्नानंतर तर नुसतं असा हेच झालंय, नुसतं सारखं काम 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 आणि कामच, कामाशिवाय काय नाही. काम, मोबाईल बघायचा, झोपायचा आणि काम करायचं, याच्या व्यतिरिक्त काय सुद्धा नाही.
जोर का झटका है जोरों से लगा, शादी बन गई उम्र कैद की सजा, ये है उदासी जान की प्यासी, शादी के मंडप से तो खुद को बगा बगा सोनू.
काय पप्पा?
बेबी इकडे ये बघ. काय इकडे की इथं बस की, इथं बस की, इथं बस इकडे. अगं मम्मी लय कटकट कटकट कर करती, मेकअप करून बसली. हा न आज नक्की आहे काय? हा
आज तुम्हाला तो दिवस नाही माहीत? फूल तो फूल असतो ना.
April fool.
तुमच्या कानात गुल.
अगं गुल कशाला? एप्रिल फुल कानात गुल आणि तुझ्या कानात डुल. काय बिन म्हणतीस का तू बिन? मग आता मग चांगली पप्पांची मजाक करायला लागली या.
तुमच्या कानात डुल झाला आता मोठा खडा.
का खडा?
तुम्हाला तर फुल नाही माहिती अजून कुठला दिवस असतो तो.
अगं फुल काय पप्पाला काय एवढं माहीत असतंय कुठला दिवस असतो काय असतो? पप्पाला तेवढंच काम आहे का?
पहिली तुम्हाला माहिती का फुलावरनं भांडणं झालती.
अगं फुलावरनं बांधणं तर सारखीच होती ती. कधी तुझी मम्मी फुल फेकून मारती, कधी पाकळ्या फेकून मारती. हा.
तर मारणारच ना. मम्मी, तर तुम्ही काय गिफ्ट दिलंय, काय साडी दिल्या का गिफ्ट दिलंय, काय दिलंय तुम्ही?
आय, कसलं फुल? अरे 7 फेब्रुवारी, त्यानंतर 8 फेब्रुवारी, त्यानंतर 9 फेब्रुवारी. मग असे काय फेब्रुवारी महिन्यात काय वसंत ऋतू असतो, पानं झडती ती. आता काय मम्मीने कुठलं व्रत ठेवलंय का काय केलंय, काहीतरी सांग की.
फूल, तुम्हाला ते फुल नाही माहित का?
कसलं फूल?
ते फूल.
कसलं फूल?
तुम्हाला माहिती का गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला फुल देत.
अगं अरे भाई,
माहित नाही तर मम्मीनं तुम्हाला
कळलं कळलं कळलं. दरवर्षी मला मम्मी देती फेब्रुवारीला 7 दिला. आज रोज डे आहे.
हम्म.
अरे भाई, त्यासाठीच मम्मीची एवढी धडपड चालली वय. आता माझी चटणी होणे पक्का आहे बाबा. आता आता मम्मीला हळूच प्रेमाने बोलवून आण ना, प्लीज प्लीज बेबो. जा.
ठीक आहे ठीक आहे, आणतो.
हां जा, गो.
कधीच यांच्या काय लक्षात नसतं. मी आता सगळं काढूनच ठेवते.
मम्मी,
जा ग तू, मला नाही तुझं काय ऐकायचं.
मम्मा, पप्पांनी तुला बोलवलंय.
कधीच यांच्या काय सुद्धा लक्षात नसतं.
मम्मी, पप्पांनी तुला बोलवलंय तिकडं.
कशाला बोलवलंय? मगापासून मी एवढी त्यांच्या मागं लागली तर त्यांनी माझं काय ऐकलं नाही.
2 मिनिट. अगं 2 मिनिट.
मला नाही यायचं त्यांच्याकडे, जा. मी आता सगळं लिस्ट बिस्ट पुसून टाकणार आहे. मला काय सो करायचं नाहीये.
अगं रडू नको की, चल की तिकडं. अगं 2 मिनिटच पप्पाला.
आईला जाऊनच बघतो आता काय हिची कटकट आहे. बेबीनं सांगितलंय रोज डेचं. आता बाई तिला लाडी गोडी लावावी, नाही तर आपल्याला जेवण बंद व्हायचं. जातो आता.
काढूनच ठेवते आता ड्रेस. काय उपयोग नाही या माणसासाठी मी एवढी नटली.
काय झालं मम्मी? का हे रडती? काय नाराज झाली या?
अगं आता काय मला माहिती नव्हतं, तू बिन क्लू देत नव्हती, काय देत नव्हती दरवर्षी तू.
प्रत्येक वर्षी मी देते ना, क्लू पण देते, फुल पण देते. आता तुम्हाला कुणी सांगितलं? युडूरच्या पोरीनं, तेव्हा तुम्ही आला इकडं.
सोनू, तू सांगितलं मला?
सोनून सांगितले.
नाही सांगितलं बेबी.
मला सोनू कानात सांगून गेली.
बेबी, अगं असं का करते? काय आता विसरलं असेल कामाच्या इकडं तर धंदा ह्याच्यामध्ये थोडं हां.
पण तुम्ही आल्यापासून मी तुमच्या मागं मागं लागते की अहो ऐका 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 म्हणलं तरी ऐकताय का तुम्ही?
कंटाळा आलेला, एवढं काय आता संध्याकाळी कळलं असतं, मला तर कळलंय ना आता. हां.
ठीक आहे, आता काय घालते बांगड्या वगैरे. बघा हे तुमच्यामुळे कसं मी लिपस्टिक वगैरे पुसून टाकली सगळी.
लावून घे की लिपस्टिक. काय आता लिपस्टिक लावायला काय काय पोत्याला द्यायचं आहे काय?
मग काय आहे आज, आहे का ते तरी लक्षात परत?
आता रोज डे आहे, आता मला कळलंय की रोज डे आहे ती. दरवर्षी तू देते, आता एखाद्या वेळेस तर द्यावं असं म्हटलं, आता असा विचार केला आहे.
आणलंय का मग रोज तुम्ही?
आता जाऊन घेऊन येतो, तोपर्यंत मेकअप बिकअप करून बस हं.
अजून घेऊन येतो.
येतो मग आता काय, आता आता कळल्यानंतर आता काय लगेच काय आबाळात नाही येईल का? जाऊन आणाय नको.
मी काय म्हणते, हॉटेल वगैरे बुक करा.
कशाला हॉटेल बुक करा?
Rose day.
Ambani पुरायचा नाही, हॉटेल बुक करा. लय तुला सुचतंय घरी बसून बसून.
का?
का का म्हणजे काय, ती काय हॉटेल बुक करायचं आहे तुला गुलाब द्यायला?
मग काय?
गुलाब काय घरात दिला, बेडरूममध्ये दिला.
माणसं बघा ना किती बायकांना नेतात मस्तपैकी हॉटेलमध्ये, परत मग ते गुलाब देतात, डान्स करतात. थोडंसं तसं काहीतरी करता.
माणसांना काय कामधंदा नसतं, तेवढंच तेवढंच ते इंस्टाग्राम बघायचं, यूट्यूब बघायचं आणि नखरं करत बसायचं. इथं माणसानं काम करावं का तुमचं नखरं पुरवत बसायचं? हां.
मग काय नुसतं धुणं भांडी करायला आणले का मला?
धुणं भांडी काय करायचं आता? हाय म्हणते आता एवढी नटली बिटली, आणतोय गुलाबाचं फुल देतोय आपलं. हां.
गुलाबाचं फुल आणून काय करू नुसतं?
संध्याकाळी वडापाव आणतो की.
मी दरवेळेस कशी तुम्हाला गुलाबाचं फुल द्यायची, गुपचूप, परत आणि थोडं काय होईना चॉकलेट, कॅडबरी असं काहीतरी देत होती.
हां मग तू कधी हॉटेलात दिलं का? आता लगेच नवऱ्याकडंच कसं हॉटेलात पाहिजे तुला?
मी काय कमवायला जाते का कुठं?
कमवायला जाय ते विषय नाही पण त्याचा, पण तुला आता ते नुसतं गुलाबाचं फुल द्यासाठी हॉटेल बुक करायचे म्हणजे तुझे स्वप्न किती मोठे आहे ते. हां.
माणसाने स्वप्न मोठी ठेवावीत.
ठेवायची ठेवायची ठेवायची. आता फुल घेऊन येतो, मेकअप करून बस. नाटक लावले.
जाऊ दे, फुल नाही तर फुलाची पाकळी.
नशीब बाई, गुलाबाचं फुल तर भेटले, एकदाची कटकट मिटावतो. गुड्डू, ए बुड्डू, गुड्डू बुड्डू.
बोला.
अगं आता तुझ्यासाठी मी एवढं गुलाबाचं स्पेशल फुल आणलं बाहेर जाऊन. उलु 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 उलु.
उलू उलू करू नका, ते आता शिका कसं द्यायचं असतं फुल ते. उलू उलू काय असं उलू उलू करत द्यायचं का?
कसं द्यायचं? असं. बहारो फूल बरसाओ मेरा ना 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 ना. Happy rose day.
Thank you. Happy rose day. तुम्हाला पण हॅपी रोज डे.
बहारो फूल बरसा.
तोडू नका.